Tara likes to keep things clean because we are too used to her doing that. Bharat has colorful dreams, but the realities are stark. Salim has to be fast because we are too slow to change. Children are our future. Let's give their future back to them. Let's all change. Fast.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमुची
आनंदाची शाळा, आमुची आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटींचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. विद्यार्थी आणि शिक्षक मित्रांनो, नमस्कार. आज आपण एका नवीन शाळेची ओळख करून घेणार आहोत. ही शाळा एका छोट्याशा वस्तीवरील जिल्हा परिषद शाळा आहे. तरी या शाळेतील विद्यार्थी इंटरनेटद्वारे अमेरिकेत राहणाऱ्या व्यक्तींबरोबर वसुंधरा दिनादिवशी संवाद साधतात. अमेरिका देशातील ऋतू, झाडे, पक्षी, घरे याबाबत प्रश्न विचारतात. आश्चर्य वाटले ना? होय, हे खरे आहे. संगणक प्रोजेक्टरद्वारे थेट जगाशी संवाद साधणारी मुले ही इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतची आहेत आणि ही जिल्हा परिषदेची मराठी माध्यमची शाळा आहे.
तुमच्या सोलापूरमधून, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातून, म्हणजे तुमचे इंगोले वस्ती ना तुमच्या शाळेचं नाव? हा, म्हणजे तुम्ही किती भाग्यवान आहे बघा. तंत्रज्ञानाची, विज्ञानाची किती किमया आहे. त्या निमित्ताने पृथ्वी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शाळा पाहिली मी आता, सरांनी तुमचे व्हिडिओ टाकले होते मला आणि फोटो पाहिले. खूप सुंदर शाळा आहे आणि तुमची परसबाग शाळेतली फार सुंदर फुललेली आहे. तर खऱ्या अर्थाने वसुंधरेचं पण वसुंधरेला जपण्याचं काम, वसुंधरेचं वस्त्रहरण होऊ नये म्हणून खूप सुंदर काम करत आहात, कारण ते सगळे हिरवीगार जी झाडं आहेत, तर तुमचं खूप खूप कौतुक, कारण तुम्ही त्या झाडांना खूप सुंदर जपलेलं आहे. आणि जसं तुम्ही झाडांना तुमच्या शाळेत जपलंय, तसंच तुम्ही तुमच्या आसपास, तुमच्या घराच्या जवळ सगळीकडेच अशा प्रकारच्या झाडांना जपलं पाहिजे.
तुमच्याकडे किती ऋतू आहे?
इकडे ना, इकडे मुख्य दोनच ऋतू आहेत, उन्हाळा आणि हिवाळा. इथे उन्हाळ्यामध्येच पाऊस पडतो.
जी शाळा काही वर्षांपूर्वी अप्रगत विद्यार्थी जास्त असलेली शाळा असा शिक्का बसलेली होती, आज ती 100% प्रगत विद्यार्थीयुक्त शाळा म्हणून प्रसिद्ध झाली आहे आणि ती बघायला शिक्षक अधिकारी नेहमी भेट देत असतात. ज्या शाळेने गुणवत्तेच्या जोरावर आपला पट 60 पासून 160 पर्यंत वाढवला आहे, या वस्तीवरील शाळेची निवड अहमदाबाद, गुजरात येथे आंतरराष्ट्रीय शिक्षण परिषदेसाठी झाली होती. अशी अनेक वैशिष्ट्ये असलेली शाळा कोणती याची उत्सुकता तुम्हाला लागलीच असेल. सांगते. शिक्षकांनी पालकांच्या सहकार्याने एक आदर्श शाळा निर्माण केली. ही डिजिटल हायटेक शाळा मोहोळ तालुक्यातील कोन्हेरी केंद्रातील खंडाळी या गावातील आदर्श शाळा इंगोले वस्ती खंडाळी होय. आष्टी येवती तलावाच्या शेतीप्रधान भौगोलिक परिसरात इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत वर्ग असलेली ही शाळा मोहोळपासून 25 किलोमीटर अंतरावरील शाळा आज सोलापूर जिल्ह्यात डिजिटल शाळा म्हणून प्रसिद्ध आहे. कारण छोट्याशा शाळेत संगणक, projector, smart TV, CCTV, tablets, solar यंत्रणा, प्रिंटर उपलब्ध आहेत. विद्यार्थी संगणक, स्मार्ट टीव्ही हाताळतात, टॅबलेट्सवर गणिते सोडवतात.
Uses a saw. A manager uses a computer.
या शाळेस अनेक टीमच्या भेटी झाल्या आहेत. शाळेतील नाविन्यपूर्ण उपक्रम, डिजिटल शिक्षण, ज्ञानरचनावाद, विद्यार्थी केंद्रित उपक्रम पाहून आनंद व्यक्त केला आहे. तालुक्यातील आणि तालुक्याच्या बाहेरील जिल्हा परिषद शाळांनी भेटी दिल्या आहेत. तसेच अगदी जिल्ह्याच्या बाहेरील पुणे येथील आकांक्षा फाउंडेशन संस्थेने देखील भेट दिली आहे. तसेच राज्याच्या बाहेरील कर्नाटकमधील सरकारी शाळेतील शिक्षक, SMC सदस्यांच्या टीमनेही शाळा पाहून विशेष कौतुक केले आहे. तसेच गुजरात राज्यातील शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी सोलापुरातील ई लर्निंग देणाऱ्या शाळांना भेटी दिल्या.
तेव्हा इंगोले वस्ती शाळा पण त्यांना आवडली. राजस्थान राज्याच्या शिक्षण सचिव आणि त्यांच्या टीमने देखील ही शाळा भेट देऊन येथील उपक्रम जाणून घेतले. टॅबलेट स्कूल संकल्पना समजून घेतली. लोकवर्गणी, दानशूर पालक तसेच Precision Foundation, Infosys Limited, Balaji Amines, Sir Foundation, ग्रामपंचायत खंडाळी यांच्या पाठपुराव्यातून आणि सहकार्याने आणि शिक्षक, पालक, विद्यार्थी यांच्या समन्वयातून उपक्रमशील आनंददायी शिक्षण देणारी शाळा अशी ओळख झालेली शाळा म्हणजे इंगोले वस्ती खंडाळी होय. शाळा एका वस्तीवर असून देखील पट 160 पेक्षा जास्त आहे. या परिसरातील पालकांनी मुलांना खाजगी शाळेत न पाठवता या जिल्हा परिषद शाळेवर मागील 1.5 शतकांपासून विश्वास ठेवला आहे. परगावातील देखील अनेक विद्यार्थी येथे शिकत आहेत. निसर्गरम्य वातावरणात भरलेले वर्ग, धडपडणारे शिक्षक, शिस्तप्रिय बोलके विद्यार्थी, सहकार्य करणारे पालक यांच्या माध्यमातून इंगोले वस्ती शाळा आदर्श शाळा तयार झाली. आज येथील चौथीच्या विद्यार्थ्यांचे 40 पर्यंत पाढे पाठ झालेले आहेत. दुसरीतील 25 पर्यंत पाढे म्हणतात.
माझे नाव प्रणती बाळासाहेब शेवाळे. आज मी तुम्हाला 39चा उलटा पाढा म्हणून दाखवणार आहे. 39 10 390, 39 90 351, 39 8 312, 39 7 273, 39 234, 39 5 195, 39 चौक 156, 39 त्रिक 117, 39 2 78, 39 1 39. माझे नाव राजनंदिनी सिद्धेश्वर मोळे. आज मी तुम्हाला 38चा पाढा म्हणून दाखवणार आहे. 38 1 38, 38 2 76, 38 3 114, 38 चौक 152, 38 5 190, 38 6 228, 38 7 266, 38 8 304, 38 9 342, 38 10 380.
पण परसबाग, सांस्कृतिक कार्यक्रम,
गेला भळीव निघून, आला मिरग फिरून, कोऱ्या चालल्या रानात, कोऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण सुरू.
पत्र मैत्री, शैक्षणिक सहली, अभ्यासासाठी इयत्तानुसार व्हॉट्सॲप ग्रुप, पटसंख्येची गुढी, EVM ॲपद्वारे मंत्रिमंडळ निवडणे, लॉकडाऊन काळात प्रभावी स्टडी फ्रॉम होम उपक्रम, घरोघरी जाऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे, बाल आनंद बाजार, चिमण्यांसाठी घरटे, सामाजिक उपक्रम.
अशा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास या शाळेत केला जात आहे. आनंददायी शिक्षण येथे दिल्यामुळे विद्यार्थी उपस्थिती टिकून राहते. शिक्षण विभागाच्या विविध उपक्रमात ही शाळा हिरिरीने भाग घेते. उदाहरण शाळा सिद्धी, ISO शाळा. परंतु या शाळेची ही प्रगती अचानक 2-4 वर्षात झालेली नाहीये. 2 शतकापूर्वी ही शाळा सामान्य शाळेसारखीच होती. अर्धा पट 50 ते 60च्या दरम्यान होता. 2 वर्ग आणि 2 शिक्षक. गुणवत्ता कोन्हेरी केंद्रातच सर्वात कमी होती. अप्रगत विद्यार्थी अधिक असल्यामुळे ही शाळा तात्कालीन केंद्रप्रमुख सौदागर चव्हाण साहेबांना दत्तक शाळा म्हणून घ्यावी लागली. त्यावर्षी 2007 मध्ये एक नवीन शिक्षक येथे शिक्षण सेवक म्हणून रुजू झाले. त्यांनी मुख्याध्यापिका सुनीता चव्हाण मुळे मॅडम यांच्यासोबत शाळेसाठी आराखडा तयार करून प्रयत्न सुरू केले आणि तेथून शाळा प्रगत होण्यास सुरुवात झाली. 100% प्रगत शाळा झाली. 2 वर्षांनंतर शाळेस तालुकास्तरीय तृतीय क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. त्यानंतर शाळेस शिक्षण विभागाचे सलग 5 वर्ष तालुका प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. स्वच्छ शाळा सुंदर शाळा प्रथम क्रमांक पुरस्कार, जिल्हास्तरीय स्वच्छ विद्यालय पुरस्कार, आदर्श शाळा विशेष पुरस्कार तसेच इतर सामाजिक संस्थेमार्फत शाळेस आतापर्यंत 13 पुरस्कार मिळाले आहेत. हा प्रवास कसा झाला? ही शाळा ज्यांनी सहकारी शिक्षकांच्या बरोबर नावारूपाला आणली असे तंत्रस्नेही शिक्षक म्हणजे रवी मोतीराम चव्हाण सर. या शाळेत 16 वर्षे कार्यरत राहिले. ऐकूया हा प्रवास त्यांच्या तोंडी.
मी रवी चव्हाण, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंगोले वस्ती खंडाळी या ठिकाणी 2007मध्ये शिक्षण सेवक म्हणून रुजू झालो. त्यावेळी शाळेचा पट 60 होता आणि आज 2024मध्ये या शाळेचा पट 160 झालेला आहे. म्हणजे जवळपास या वस्ती शाळेचा पट 100पेक्षा जास्त वाढलेला आहे. दोन शिक्षकी शाळा आज बहुशिक्षकी झालेला आहे, त्याचा आम्हाला सर्वांना विशेष आनंद होत आहे. सुरुवातीला पाहता शाळेची शैक्षणिक परिस्थिती ही खूप कमी दर्जाची होती. शाळेत अप्रगत विद्यार्थी जास्त असल्यामुळे ही शाळा तत्कालीन केंद्रप्रमुख सौदागर चव्हाण साहेब यांना दत्तक शाळा म्हणून द्यावी लागली होती. तेथून त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले आणि आमच्या सहकारी शिक्षिका सौ सुनीता चव्हाण मॅडम यांच्यासोबत आम्ही पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी भाषा, गणित, इंग्रजी उपक्रम राबवू लागलो आणि विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये घेऊन जाऊ लागलो. विद्यार्थ्यांमध्ये होणारा बदल पालकांना हळूहळू दिसू लागला आणि 2 वर्षानंतर शाळेचा तालुकास्तरीय आदर्श शाळा पुरस्कार तृतीय क्रमांक असा बहुमान मोहोळमध्ये झाला. यानंतर शाळेची प्रगती होण्यास सुरुवात झाली. लोकांची लोकवर्गणी आम्हाला मिळू लागली.
सांस्कृतिक कार्यक्रम शाळेमध्ये राबवू लागलो. वेगवेगळे उपक्रम, झाडं लावल्यामुळं शाळा हिरवीगार सुंदर झाली, स्वच्छ दिसू लागली आणि इंग्रजी उपक्रम, स्पर्धा परीक्षा या सर्वांमुळे शाळेची एक वेगळी ओळख होऊ लागली. वेगवेगळ्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून शाळेला पुरस्कार मिळू लागले आणि शासनाचे सुद्धा विविध उपक्रमामध्ये शाळा नेहमीच सहभागी होऊ लागली. त्याच्यामध्ये शाळा ISO शाळा झाली, डिजिटल शाळा झाली, टॅबलेट शाळा झाली, त्यानंतर नवोपक्रमशील शाळा असेल, शाळा सिद्धी असेल आणि स्वच्छ शाळा सुंदर शाळा असे सर्व उपक्रम शाळेने राबवले आणि त्याच्यामध्ये यश मिळवले. या शाळेला भेटी देण्यासाठी अनेक शाळेतील शिक्षक, पालक, SMC नेहमीच येत आहेत. त्याचबरोबर अनेक उच्च अधिकाऱ्यांनी सुद्धा या शाळेला भेटी दिलेल्या आहेत. त्यामध्ये राजस्थानचे शिक्षण विभागातील अधिकारी, आपल्या सोलापूर जिल्ह्याचे तत्कालीन CEO doctor Rajendra Bharud साहेब, त्याचबरोबर शिक्षण अधिकारी राठोड साहेब, जामदार मॅडम, त्याचबरोबर इतर अधिकारी आणि गुजरातची टीम, कर्नाटक राज्याची टीम या शाळेमध्ये येऊन या शाळेतील लोकवर्गणीतून झालेला शाळा विकास पाहून थक्क झालेले आहे. तसेच या शाळेचे प्रेझेंटेशन अनेक वेगवेगळ्या ठिकाणी पार पडले. बारामती असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, या ठिकाणी शाळेचे प्रेझेंटेशन झाले. महाराष्ट्र राज्याचे शिक्षण सचिव आदरणीय नंदकुमार साहेब यांच्या उपस्थितीत सोलापूर येथे शाळेचे प्रेझेंटेशन झाले. त्याचबरोबर या शाळेची निवड गुजरात येथे आंतरराष्ट्रीय शिक्षण परिषदेसाठी झाली. हे असे अनेक बहुमोल क्षण या शाळेसाठी आले. आज या शाळेचा पट भरपूर वाढलेला आहे. या सर्व कामी आम्हाला पालकांची साथ मिळालेली आहे. मला आमच्या सर्व सहकारी शिक्षकांनी भरपूर साथ दिलेली आहे आणि शाळा विकास आम्ही सर्वांनी मिळून घडवून आणलेला आहे. ग्रामपंचायत, शिक्षण विभाग मोहोळ आणि शिक्षण विभाग सोलापूर या सर्वांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाने शाळेची डिजिटल शाळा अशी ओळख यापुढे सुद्धा या ठिकाणी चालू राहत आहे.
या शाळेत कोणकोणते उपक्रम सुरू आहेत हे सांगत आहेत मुख्याध्यापक श्री भास्कर थोरात सर.
भास्कर थोरात, इंगोली वस्ती शाळे. माझ्या या वस्ती शाळेचा पट पहिली ते चौथीचा 160 असून आजूबाजूच्या परिसरातून सर्व मुलं इथं शिक्षणासाठी येत आहेत. या शाळेची गुणवत्ता आणि या शाळेमध्ये राबवले जाणारे वेगवेगळे उपक्रम पाहून सर्व पालक या शाळेमध्ये मुलांना दाखल करतात. इंग्लिश मिडियमला इथली मुलं अजिबात जात नाहीत. या शाळेमध्ये मुलांच्या गुणवत्तेसाठी डिजिटल स्कूल आहे, त्यामुळं पहिलीतील मुलं ही पहिल्या 6 महिन्यामध्ये वाचन हे शिकतात. ते शैक्षणिक गुणवत्ता ही वाढत आहे. त्यामुळे इथं विद्यार्थ्यांचे पाढे पाठांतर, अक्षर स्पर्धा, त्याचबरोबर इतर खाजगी ज्या स्पर्धा परीक्षा असतात, या स्पर्धा परीक्षेमध्ये पहिली ते चौथीचे आम्ही विद्यार्थी बसवतो आणि यामध्ये ही मुलं ही दरवर्षी यश भरपूर संपादन करत आहेत.
गेल्या वर्षी वेगवेगळ्या स्पर्धां परीक्षेमध्ये येथील विद्यार्थ्यांनी 50 ट्रॉफ्या, 50 बक्षिसंही त्यांनी मिळवलेली. शाळेचे सर्व सहकारी मित्र माझे, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ खंडाळी, शिक्षण विभाग मोहोळ, शिक्षण विभाग सोलापूर यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन आणि सहकार्य केल्यामुळं आम्ही ह्या शाळेचा गुणवत्तेचा हा जो आलेख आहे तो वरचेवर.
शाळेला पालक, SMC, ग्रामपंचायत खंडाळीचे नेहमीच सहकार्य मिळत राहिले आहे. याबाबत भूमिका व्यक्त करत आहेत शाळा व्यवस्था समितीचे अध्यक्ष श्री समाधान आसबे.
आमच्या शाळेचा पट 160 आहे. आमच्या शाळेमध्ये सध्या 4 शिक्षक कार्यरत आहेत. शाळेच्या अडीअडचणी शिक्षक आणि पालक आम्ही मिळून सोडवतो आणि शाळा गुणवत्ता यादीत बऱ्याच ठिकाणी आमच्या शाळेचा नंबर आलेला आहे. तसेच शिक्षण विभाग मोहोळ आणि सोलापूर यांचं वेळोवेळी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन मिळत आहे. मी या जिल्हा परिषद शाळेवर पूर्ण समाधानी आहे.
वस्ती शाळेचा गौरव आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत का झाला याबाबत विचार व्यक्त करीत आहेत कोन्हेरी केंद्राचे केंद्रप्रमुख श्रीकांत खताळ साहेब.
केंद्रप्रमुख कोनेरी, कोनेरी केंद्रातील जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा इंगोले वस्ती हे केंद्रात एक वैशिष्ट्यपूर्ण शाळा म्हणून गणली गेलेली आहे. या शाळेचा सध्या पट 160 आहे. या शाळेची गुणवत्ता वस्ती शाळेमध्ये अग्रेसर असून या शाळेने तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर अनेक प्रकारची बक्षिसे मिळवलेली असून उत्तमामध्ये अग्रेसर असणारी माझ्या केंद्रातील एकमेव शाळा आहे. या शाळेनं देश पातळीवर इतर देशाशी पर्यावरणाच्या संबंधीमध्ये कनेक्ट असणारी एक नाविन्यपूर्ण शाळा म्हणून गणली गेलेली आहे. या शाळेमध्ये सर्व ग्रामस्थांचं सहकार्य, चांगल्या प्रकारचं सहकार्य या शाळेला मिळतं. या शाळेमध्ये काम करणारा माझा शिक्षक वर्गही तेवढ्याच तोलामोलाचा असून शाळेची गुणवत्ता सतत वाढत राहिलेली आहे.
चे केंद्रप्रमुख श्रीकांत खताळ साहेब, विस्तार अधिकारी विकास यादव साहेब, बंडू शिंदे साहेब, मल्लीनाथ स्वामी साहेब, गटशिक्षणाधिकारी अविचल महाडिक साहेब, शिक्षणाधिकारी कादर शेख साहेब, CEO Kuldeep जंगम साहेब या सर्वांनी शाळेस मार्गदर्शन केले आहे, सहकार्य केले आहे. शाळेच्या विविध उपक्रमांना विविध प्रिंट मीडिया, वृत्तपत्रातून, डिजिटल बातम्यातून, रेडिओतून प्रसिद्धी मिळाली आहे. त्या सर्वांना शाळेतर्फे धन्यवाद. अशा प्रकारे महाराष्ट्रात पहिली डिजिटल शाळा साकारणारे संदीप गुंडसरांची प्रेरणा घेऊन स्वप्नातील शाळा साकारणारे, गोरगरीब मुलांना डिजिटल शाळेद्वारे अथांग ज्ञानाचे द्वार खुले करून सतत धडपडणारे रवी चव्हाण सर आणि येथील सर्व शिक्षक टीम आणि त्यांना पाठबळ देणारे SMC सदस्य, पालक, ग्रामस्थ शिक्षण विभाग मोहोळ आणि सोलापूर या सर्वांना आजच्या बेस्ट प्रॅक्टिसेसच्या माध्यमातून आदर्श शाळा निर्मितीच्या प्रवासाबद्दल हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.